नमस्कार. कविता ऐका. बस जिंकत गेलो होतो. कवितेचं नाव आहे बस जिंकत गेलो होतो. तू होतीस सोबत म्हणून इतकं करू शकलो. तू होतीस सोबत म्हणून इतकं करू शकलो. जास्त काही जमलंच नाही, बस जिंकत गेलो होतो. जास्त काही जमलंच नाही, बस जिंकत गेलो होतो. ओबडधोबड प्रवासातला एक हात तुझा होता. ओबडधोबड प्रवासातला एक हात तुझा होता. पाऊल जरी माझे असले, प्रवास तुझ्यासोबत होता. कधी उंचावर कधी खाली खूपदा ठेचाळलो होतो. कधी उंचावर कधी खाली खूपदा ठेच ठेचाळलो होतो. तुझ्या सहवासात मात्र बरंचसं विस विसरलो होतो. तुझ्या सहवासात मात्र बरंचसं विसरलो होतो. टीकेकर खूप होते आजूबाजूला. टीका करणारे खूप होते आजूबाजूला. कानावर तेव्हा हात घेतले होते. टीकेकर खूप होते आजूबाजूला, कानावर तेव्हा हात घेतले होते. कळले नाही केव्हाच मी शिखर गाठले होते. कळले नाही केव्हाच मी शिखर गाठले होते. प्रत्येक पाऊल शिकलो होतो, जगाला ओळखू लागलो होतो. प्रत्येक पाऊल शिकलो होतो, जगाला ओळखू लागलो होतो. आपले परके आपले सगळे परकेच झाले. सॉरी, आपले सगळे आपले परके असताना परकेच जवळ पाहत होतो. आपले परके असताना परकेच जवळ पाहत होतो. अंधारात ऊर्जा संपत होती. अंधारात ऊर्जा संपत होती. टॉर्चसुद्धा तुटलेली होती. नशीब बघा कसं आहे, अंधारात ऊर्जा संपत चालली होती आणि टॉर्चसुद्धा तुटलेली होती. नंतर प्रकाश इतका होता की आता आशा वाटू लागली होती. आता नुकतंच उजाडू लागलं होतं. आता नुकतंच उजाडू लागलं होतं. बरंचसं साफ दिसू लागलं होतं. स्वागताला गर्दी खूप होती. काहींची मात्र मान खाली होती. जुन्या पुडक्यांना सोडायचे नव्हते. जी भांडणं झाली आहेत, जुन्या पुडक्यांना सोडायचे नव्हते. स्मित करत जायचे होते. आपण फक्त हसायचं, स्मित करत जायचे होते. करपलेल्या जंगलातसुद्धा पुन्हा अंकुर फुलवायचे होते.
बरीच भांडणं झाली आहेत, बरेच वादविवाद झाले आहेत, बऱ्याच लोकांनी त्रास दिला आहे, बऱ्याच आगी लावल्यात. अशा या करपलेल्या जंगलात पुन्हा अंकुर फुलवायचे होते असं. जळक्या तुटल्या तुटलेल्या फांदीवरती पक्षी गाणी गाऊ लागले होते. जळक्या तुटल्या तुटलेल्या फांदीवरती पक्षी गाणी गाऊ लागले होते आणि तेच गाणे गुणगुणत मी आज शिखर गाठले होते. आज मी शिखर गाठले होते. तुम्हाला कशी वाटली कविता कमेंटमधून सांगा. मी मला लेखनाची आवड आहे, परंतु वेळ मिळत नाही आणि वेळ मिळाला तर मला आठवत नाही. त्यामुळे जसं काय मोडकं तोडकं लिहिण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही मला समजून घ्या. अजून एक कविता मी लिहितो आहे अजून, म्हणजे ती अर्धवट आहे, म्हणजे लिहायचं आहे, मला माहीत नाही केव्हा सुचेल किंवा वेळ भेटेल. सरनावरचं मडं, सरनावरचं मडं कवितेचं नाव आहे ते. आणि ती कविता पण छान आहे, सुंदर आहे, दर्जेदार आहे कविता. म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, हे बघा इथे दाखवतो तुम्हाला कविता. ज्यांना कविता आवडते अशा लोकांना शेअर करायला हरकत नाही. खूप सुंदर आहे कविता. हे बघा, मी थोडंसं थोडक्यात झलक दाखवतो. कवितेचं नाव आहे सरनावरील मडं. मडं म्हणजे प्रेत. सरनावरील मडं. लेखक अमोलजी गावडे. अर्धवट जळलेल्या लाकडावरचं मडं काही सांगत होतं. अर्ध अर्धवट जळलेल्या लाकडावरचं मडं काही सांगत होतो. मरत गेलो सर्वांसाठी, जळताना जवळ कुणीच नव्हतं. हे माझं ते माझं सगळं जवळ ओढत गेलो होतो. हे माझं ते माझं सगळं जवळ ओढत गेलो होतो. दुसऱ्याला रडवताना खूप वेळा हसत गेलो होतो. दुसऱ्याला रडवताना खूपदा हसत गेलो होतो. सगळे होते जमलेले, चटके भरपूर देत होते. सगळे होते जमलेले, चटके भरपूर देत होते. माझे मात्र व्यस्त होते, प्रॉपर्टीचे पेपर ठरवत होते. माझे मात्र व्यस्त होते, प्रॉपर्टीचे पेपर ठरवत होते. मला एवढंच लिहिता आलं, मला लिहायला जमलं नाही. प्रवासात होतो त्यावेळी मी, थोडासा लिहिण्याचा प्रयत्न केला, थोडंसं मन आजूबाजूला भरकटतं अशावेळी आणि मग लिहिणं जमत नाही आणि त्याच्यामुळे मी ते लिहू शकलो नाही. पण ही कविता खूप दर्जेदार होणार आहे, छान कविता होणार आहे. परंतु काही लोकांना माझं थिंक आवडेल किंवा नाही मला माहिती नाही, पण मला वास्तववादी लिहायला आवडतं. मला वास्तव जे काय घटना घडतात त्याच्यावरती लिहायला खूप आवडतं मला. आणि मी माझ्या सगळ्या कविता अशाच आहेत, शक्यतो अशाच आहेत. काही काल्पनिक असतात, मनाचे खेळ असतात काही, पण शक्यतो वास्तववादी लिहायला मला खूप आवडतं आणि मी वास्तववादी लिहितो. मला माहीत नाही किती जमतं मला लिखाण, परंतु काही जे माझे श्रोते आहेत ते मला याच्यातून सांगू शकतात की माझ्या कविता कशा वाटतात त्यांना किंवा काय, तुम्ही सांगू शकता आणि इतरांना पण शेअर करू शकता जर आवडल्या तुम्हाला तर. नाही आवडल्या तर काही विषयच नाहीत. आणि तुम्ही स मला सुचवा माझे कुठे शब्द चुकतात किंवा काय, तुम्ही सुचवू शकता. कारण कोणी पोटातून येत नाही, पंडित बनून येत नाही, बऱ्याच वेळा खूप चुका होत असतात. मग अशावेळी मला तुम्ही सांगू शकता की दादा तुझं हे थोडासा शब्द असा होऊ शकतो.